तुमच्या आयुष्यात लग्नाचे योग येत असूनही सतत अडथळे येतात का? लग्नाचं वय निघून गेलं, अनेक ठिकाणी बोलणी झाली, पण लग्नच जमत नाही. उपाय करा लग्न जमवा या मालिकेमध्ये हा पहिला व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. यामध्ये काही सोपे व प्रभावी उपाय तुम्ही जरूर करा, म्हणजे तुमचा लग्नाचा वेल जरूर मांडवावर चढू शकतो. याशिवाय तुम्हाला जर स्वतःच्या पत्रिकेवरून लग्न जमवण्यासाठी वैयक्तिक मार्गदर्शन हवं असेल तर तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता. समाजकार्य म्हणून मी लग्नासाठी अडलेल्या लोकांना त्यांच्या पत्रिकेनुसार मोफत मार्गदर्शन करते. त्यासाठी कोणतेही शुल्क मी आकारत नाही. वैयक्तिक उपाय तोडगे देण्याचा प्रयत्न करते. कमेंटमध्ये तशी विनंती जरूर करा आणि मोफत मार्गदर्शन मिळवा. व यापुढील काही व्हिडिओ लग्नाचे उपाय सांगणारेच असतील, त्यांचाही जरूर लाभ घ्या. चला पाहूया आता काही उपाय. ग्रहदोष व दुष्ट नजर दूर करण्याचे उपाय. दर शनिवारी तुमच्या स्वतःवरून तुरटी ओवाळून टाकायला दुसऱ्या व्यक्तीला सांगा आणि ती तुरटी तुम्ही जळत्या विस्तवावर टाका. असे सलग तीन शनिवार तुम्ही हा उपाय करा. त्यामुळे दुष्ट नजर आणि ग्रहदोषाचा प्रभाव कमी होतो. शनिवारी भगवान शंकराच्या पिंडीवर काळे तीळ वहा. हे शनिदोष निवारण्यासाठी अत्यंत प्रभावी उपाय आहे. शनिवारीच वाहत्या पाण्यात नारळ सोडा. हे वाईट ग्रहबल कमी करण्यासाठी उत्तम उपाय आहे. तुम्हाला जर मंगळ दोष सांगितला असेल तर दररोज मंगलचंडिका स्तोत्र वाचा, पठण करा आणि त्यातील हा मंत्र तुम्ही दररोज एकशे आठ वेळा म्हणा. ओम नमो भगवती मंगलचंडिके मम कार्य सिद्धी करू करू स्वाहा. शनिवारी हनुमानाला गूळ आणि पिठाचे लाडू अर्पण करा. तसेच शिवचालिसा आणि पार्वतीचे कोणतेही एक स्तोत्र वाचा. हे दोन उपाय तुम्हाला वैवाहिक योगाला गती देतील. लग्नात उशीर होत असल्यास दररोज सुंदर श्रीकृष्णांचा हा मंत्र अकरा वेळा जपा. देवकीनंदन गोपाल वासुदेव जगतपते देही मे तनयम कृष्णम त्वामहं शरणं गतः. विवाह योगासाठी कुमारिकांनी हा देवी मंत्र दररोज एकशे आठ वेळा स्नान झाल्या झाल्या जप करावा. देवेंद्राणी नमस्तुभ्यं देवकार्य समन्विते पती मे देही मनोवांछित सौम्यम वरम नमस्तुस्ते. अविवाहित मुलींसाठी उमा महेश्वर स्तोत्र किंवा पार्वती स्तुती त्या मुलींनी दररोज वाचावी.
अविवाहित मुलांसाठी हा मंत्र अतिशय महत्त्वाचा आहे. तो दररोज एकशे आठ वेळा स्नान झाल्या झाल्या जरूर म्हणा. तो मंत्र असा आहे, ओम पत्नी मनोरमा देही मनोवृत्तानुसारिणीम तारिणीम दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम. मुलींसाठी हा मंत्र खूप खास आहे. त्यांनी तो दररोज स्नान झाल्यावर एकशे आठ वेळा जप करावा. ओम हे गौरी शंकरार्धांगी यथा त्वं शंकरप्रियाः तथा मां कुरु कल्याणी कांत कांता सुदुर्लभाम. शुक्रवारी देवीला वेणी किंवा गजरा अर्पण करा. आठवणीने सलग पाच शुक्रवार तुम्ही मुला मुलींनी हा उपाय जरूर करून पहा. सोमवारी ओम श्री वरप्रदाय श्री नमहा हा मंत्र एकशे आठ वेळा जप करा. योग्य जोडीदाराचा योग नक्कीच प्रबळ होईल. गाईला गूळ, चणा डाळ खायला द्या. याने पापबाधा कमी होऊन शुभयोग वाढतो. शहरामध्ये जर गाय उपलब्ध नसेल तर जिथे गोशाळा आहे तिथे हिरवा चारा घेण्यासाठी पैसे द्या. गूळ, चणा डाळ देण्यास नेऊन द्या किंवा ते घेण्यासाठी पैसे त्यांना द्या. तपकिरी कुत्र्याला आठ गोड पोळ्या खाऊ घाला. यामुळे शनी व मंगळ दोष तुमच्या पत्रिकेतील कमी होतात. नुकत्याच लग्न झालेल्या जोडप्याचा आशीर्वाद घ्या. ही ऊर्जा शुभ वैवाहिक योग निर्माण करते. रुक्मिणी स्वयंवराचे पारायण करा. विवाह योग वेगाने प्रगट होईल. केळीच्या झाडाला दूध आणि पाणी घाला. शुक्र व गुरुग्रहाचा अनुकूल प्रभाव वाढतो. तुपाचा दिवा तिथे लावा. हा उपाय गुरुवारी स्नान झाल्यानंतर लगेच करा. शनिवारी उडदाची डाळ, लोखंडाचा तुकडा, काळे तीळ आणि साबण एखाद्या कामगाराला ह्या वस्तू दान करा. त्यामुळे शनी प्रसन्न होईल. घरच्या कुलदेवतेसमोर नारळ ठेवून विवाह योग मागा. याने विवाहातील सर्व अडथळे दूर होतील. शक्य झाल्यास तुमच्या कुलदेवतेच्या अकरा वाऱ्या करा. दर पौर्णिमेला अशा तुम्ही अकरा वाऱ्या करा. कुलदेवतेचे महत्त्व खूप असते. कुलदेवता जर तुम्हाला प्रसन्न झाली तर तुम्हाला अशक्य ते शक्य कार्य होऊन जाते. कुलदेवतेला मागणी मागा. लग्न झाल्यानंतर जोडीने येऊन तुझा मानपान करीन असे म्हणा. हा उपाय करताना तुमचे पालक बरोबर असू देत. आई वडील, मुलगा किंवा मुलगी यांनी एकत्र जाऊन कुलदेवतेला गाऱ्हाणे घाला. ओपेल रत्न धारण करा. शुक्र ग्रह मजबूत होतो आणि आकर्षकता वाढते. रत्न वापरण्याच्या आधी वैयक्तिक मार्गदर्शन जरूर घ्या. घरात उत्तर दिशेला क्रिस्टल बॉल ठेवा. सकारात्मक ऊर्जा वाढेल. दरवाजाचा रंग लाल, गुलाबी किंवा पिवळा ठेवा. हे प्रेम आणि स्नेह वाढवते. बुधवारी श्रीकृष्णाची पूजा करा. हळद कुंकू आणि तुष तुळशीपत्र वाहा.
ग्रह संतुलन साधले जाईल. पूजा करताना सतत ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा. सोमवारी अन्नदान करा. विवाहातील अडथळे दूर होतील आणि घरात मंगलमय वातावरण राहील. उपाय करा लग्न जमवा या मालिकेतील हा पहिला भाग. पुढील भागही अशाच उपाय व जबरदस्त तोडग्यांचा असेल, तो नक्की पहा. ही मालिका आवडली असल्यास कमेंटमध्ये जरूर प्रतिक्रिया द्या. तुमच्या प्रतिक्रियामुळे मला मानसिक बळ मिळते. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मोफत मार्गदर्शन हवे असेल, पत्रिकेसंदर्भात जर मोफत मार्गदर्शन हवे असेल तर तशी कमेंटमध्ये विनंती जरूर करा. भेटूया पुढील भागामध्ये, तोपर्यंत शुभम भवतु. धन्यवाद.